शेतकरी मित्रांनो नमस्कार. टमाटर पिकामध्ये लवकर येणारा करपा म्हणजेच अर्ली ब्लाईट याला रोखण्यासाठी मी तुम्हाला एक सोपा पर्याय सांगतो, कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये वातावरण खूप अपडाऊन अपडाऊन सुरू आहे किंवा कुठे भरपूर ठिकाणी पाऊस सुद्धा कंटिन्यू सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये काय होतं की खालून येणारा जो जमिनीमधून येणारा जो अर्ली ब्लाईट आहे किंवा आपण त्याला म्हणू लवकर येणारा करपा, तर हा करपा रोखण्यासाठी मी तुम्हाला एक जबरदस्त पर्याय सांगतो आणि त्यावरती फवारणी सुद्धा मी सांगणार आहे. तर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जवळपास खालून 6 इंचापर्यंत जो आपल्या टमाटरचा पाला आहे तर हा संपूर्ण छाटून टाकायचा किंवा काढून टाकायचा. यामुळे काय होईल की जमिनीतून येणारे जे रोग आहेत तर हे रोग तेथे स्टॉप होईल. दुसरा पर्यायामध्ये तुम्ही स्टेप्टो प्लस ब्ल्यू कॉपर या दोघांची तुम्ही फवारणी करू शकता किंवा कोनिकासारखी बुरशीनाशक घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये कुप्रोफिक्सचा सुद्धा उपयोग करू शकता. तर हे जर तुम्ही बुरशीनाशक आपल्या टोमॅटो पिकावर जर फवारणी केली तर जे येणारे करपा आहे, लवकर येणारा करपा, तर याला तुम्ही थांबवू शकता. तर हा पर्याय तुम्ही यावर्षी नक्की करा, कारण रेट चांगले आहेत आणि रेट चांगले असल्यामुळे जवळपास 15-20 दिवस अजून रेट चांगले राहील. तर तुम्ही काळजी घ्या आणि एका एकरामधून खूप चांगला नफा हा कमवा. तुम्हाला जर टमाटरचा शेड्यूल पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही मेसेज करा टमाटर म्हणून, तुम्हाला त्याचा शेड्यूलसुद्धा हा मिळून जाईल. इतर माहितीसाठी तुम्ही Patil Biotech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.